भुसावळचे गोसेवक रोहित महाले समाजसेवक पुरस्कार. जनमत प्रतिष्ठान व हेमंत फाउंडेशनतर्फे गोसेवक रोहित महाले यांना समाजसेवक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. जिल्ह्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांच्या यादीत शहरातील गोमाता सेवक रोहित महाले यांच्या कार्याची दखल घेत सहा ऑक्टोबर रोजी भाभा अनुसंधान नागपूर येथील संदीप नाले व महापौर जयश्रीताई महाजन यांच्या महाले यांना गौरविण्यात आले. महाले यांनी एकोणवीस वर्षाच्या कारकिर्दीत गोमातेबरोबर असंख्य प्राण्यांची जीव वाचवीत उल्लेखनीय कार्य केले आहे. तसेच हरविलेल्या बेवारस माणसांना त्यांच्या घरच्यांचा शोध घेत भेटविले आहे. या पुरस्कारात मोमेंटो, सर्टिफिकेट व पुस्तक याचा समावेश आहे. सत्काराला उत्तर देताना रोहित महाले यांनी आयोजक पंकज नाले व हेमंत भंगाळे यांचे व मान्यवरांचे हृदयापासून आभार मानले असून सेवाकार्य सुरूच ठेवणार असल्याचे सांगितले. Divya Maharashtra News परिवार व राष्ट्रीय हिंदू वाहिनीतर्फे रोहित महाले यांचे अभिनंदन. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.
तमाम नागरिकांना प्रार्थना करतो, आता देवाच्या कृपेने व राज्य शासनाच्या कृपेने गोमाता राजमाता हा दर्जा प्राप्त झाला आहे. तर मी तुम्हाला एक प्रार्थना करतो, आपल्या भागामध्ये कुठे गोमाता जखमी असल्यास किंवा गोमाते चुकीची वाहतूक होत असल्यास किंवा गोमाता कत्तली जात असल्यास तात्काळ आपण संपर्क करा, जेणेकरून आपला एक फोन गोमाता वाचू शकतो. जगाच्या पाठीवरती असा कोणता माणूस नाही आहे की ज्याने गाईचं दूध नाही पिले. गाईचं दूध प्रत्येकाने पिले. मग आता वेळ आली कुठे उपकार करण्याची. एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. मी या ठिकाणी जन्म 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 का नाता है, गाय हमारी माता है. जन्म जन्म का नाता है,
गाय हमारी माता है.
जन्म जन्म का नाता है.
गाय हमारी
बोलो सियावर रामचंद्र की जय. श्री राम.
जय श्री राम.